नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट शेंगा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट शेंगा. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट शेंगा? मग आपल्यालाही यावर्षी मिळवायचा असेल सोयाबीनचं विक्रमी उत्पादन, तर त्यासाठी आपल्या पिकाला दुप्पट शेंगा लागणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हा उपाय बघणं गरजेचं आहे. मग हा उपाय कोणता की ज्या उपायाने आता आपल्या सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट शेंगा? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने आपल्या सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट शेंगा. पण हा उपाय कोणता की ज्या उपायाने आपल्या सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट शेंगा? चला जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे या ठिकाणी 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान असते, हीच ती वेळ असते जेव्हा आपल्या पिकाला जास्तीत जास्त फॉस्फरस आणि आपल्या पिकाला जास्तीत जास्त पोटॅशियमची गरज असते. आणि या काळी जर आपण 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर केला तर यामुळे आपल्या पिकाला आवश्यक असणारं फॉस्फरस मिळणार, आपल्या पिकाला आवश्यक असणारं पोटॅशियम मिळणार, ज्यामुळे सर्व कळ्यांचं परावर्तन फॉस्फरसमुळे फुलात होणार आणि सर्व फुलांचं परावर्तन या ठिकाणी पोटॅशियममुळे जे आहे ते शेंगात होणार आणि फॉस्फरसमुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट फुलं लागणार, तर पोटॅशियममुळे आपल्या पिकाला या ठिकाणी दुप्पट शेंगा लागणार, कारण फॉस्फरसमुळे संपूर्ण कळ्याचं परावर्तन फुलामध्ये आणि पोटॅशियममुळे सर्व फुलांचं परावर्तन शेंगात होणार. आणि एकदा शेंगांमध्ये फुलांचं परावर्तन झालं की या वर्षी आपल्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला सर्व फुलांचं या ठिकाणी शेंगांमध्ये परावर्तन करायचं असेल आणि जर आपल्या पिकाला दुप्पट शेंगा लागण्याची आपली इच्छा असेल आणि ही इच्छा सामान्य प्रत्येक कास्तकार बांधवाची असते, तर आपण सर्वांनी मित्रांनो आता आपलं पीक 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान असेल की ज्या वेळेस आपल्या पिकाला फुलंच फुलं दिसत असतील आणि या फुलांचं काही प्रमाणामध्ये शेंगात रूपांतरण व्हायला सुरुवात झाली असेल, तर यावेळी आपल्याला 15 लिटरच्या पंपामध्ये 100 ग्रॅम 05234 हा विद्राव्य खत मिसळून या ठिकाणी फवारणी करायची आहे. जे कास्तकार बांधव 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान 05234 या विद्राव्य खताची फवारणी आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये घेणार, त्या सर्व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना या वर्षी दुप्पट शेंगा लागलेल्या दिसतील आणि ज्यामुळे एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेण्याचं स्वप्न त्यांचं या ठिकाणी होणार पूर्ण. मग मित्रांनो, काय आपल्यालाही यावर्षी सोयाबीनचं उत्पादन विक्रमी लेव्हलला घ्यायचे, तर सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला सोयाबीनचं पीक हे 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान असताना 05234 या विद्राव्य खताचा वापर हा 15 लिटरच्या पंपामध्ये 100 ग्रॅम करायचा आहे. जर ही फवारणी 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान झाली तर आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट शेंगा लागण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही आणि यामुळे विक्रमी उत्पादनाचा आपला मनसुबा होणार पूर्ण. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.